नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. जळगावातील jain हिल्सवर सुरू असलेल्या हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवात हायटेक शेती करण्यासाठी विविध यंत्रसामुग्री दाखवण्यात येत आहे. यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत jain कंबाईन सीड प्लांट या मशीनची माहिती महोत्सवात सहभाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात आली. या मशीनच्या सहाय्याने एकाच वेळी शेतीची पाच कामे करता येणार असून त्यामुळे वेळेची व इंधनाची बचत होणार असल्याचे सांगण्यात आले.
वेगवेगळ्या आधुनिक टेक्निकनं तयार केलेल्या ज्या मशिनरी आहेत ते आम्ही या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर ह्या मशीन पाहण्यासाठी शेतकरी बांधवाकडून चांगला प्रतिसाद मिळतो. या या ठिकाणी आम्ही jain कंबाईन सीड प्लांटर हे ठेवलेलं आहे. एकत्रित बियाणं पेरणी यंत्र आहे. तर ह्या मशीनच्या सहाय्याने आपण एका वेळेस पाच कामं करतोय. हे मशीन आपण ट्रॅक्टरला जोडून शेतामध्ये घेऊन गेलो का पाच कामं करत हे बाहेर निघणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला खताचा बेसल डोस देण्याची सोय केलेली आहे. खताचा बेसल डोस हा मध्ये जो रोटर दिला त्या रोटरच्या सहाय्याने एकदम चांगल्या प्रकारे हे खत चांगलं मातीत मिक्स केलं जातं. त्याच्यानंतर पुढचा भाग घेतलेला आहे तो आपण गादीवापा तयार करण्याचा भाग घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण साधारणतः चार फूट रुंदीचा आणि नऊ इंच उंचीचा गादीवापा बनवतोय. गादीवापा बनवल्यानंतर पुढं आपण पेरणीचा भाग घेतलेला आहे. मधला जो भाग आहे हा पेरणीचा आहे. पेरणीमध्ये आपण सगळ्या प्रकारच्या बियाण्याची पेरणी करण्याची ह्याच्यामध्ये सोय केलेली आहे. आणि खास म्हणजे ह्याच्यात कांद्याची रेग्युलर पेरणी आणि कांद्याची नर्सरीही करण्याची ह्याच्यामध्ये आपण सोय केलेली आहे. पेरणीमध्ये आपण तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, दोन ओळीतलं अंतर, परत त्याच्यामधलं दोन बियाण्यातलं अंतर आणि बियाण्याची खोली. तर ह्या तिन्ही गोष्टी आपण ह्याच्यामध्ये आपण कमी जास्त करण्याची, ॲडजस्ट करण्याची सोय असल्यामुळे आपण सगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये बियाणे पेरणी करू शकतो. आणि बियाणे पेरणी झाल्यानंतर पुढचा जो भाग येतो तो आपला पाणी देण्याचा. एकतर आपण स्प्रिंकलरनं पाणी देऊ शकतो किंवा मग आपण ठिबकनं. जर ठिबकनं जर पाणी द्यायचं असेल तर पाठीमागच्या बाजूला आपण हे दोन लॅटरल स्प्रेडर दिलेत, ह्याच्यावरती आपण ठिबकचे दोन बंडल लावायचे आहेत आणि मशीन जसं पुढं चालत राहील तसंच पाठीमागच्या बाजूला दोन ठिबकच्या नळ्या हे या गादीवाप्यावरती अंतरून दिल्या जाईल. म्हणजे अशा प्रकारे याच्यामध्ये सुरुवातीला खताचा बेसल डोस दिला जाईल, त्याच्यानंतर गादीवापा बनवला जाईल, गादीवापा बनवल्यानंतर त्याच्यावरती बियाण्याची पेरणी केली जाईल आणि पाठीमागं ठिबकच्या नळ्याही टाकल्या जाईल. अशा प्रकारे वेगवेगळे हे पाच कामं ह्या मशीनच्या सहाय्याने आपण एकत्रित करतोय. तर हे jain कंबाईन सीड प्लांटर चालवण्यासाठी साधारणतः आपल्याला पन्नास एच पी किंवा त्याच्यापेक्षा जास्त अश्वशक्ती असणारा ट्रॅक्टर हे मशीन चालवण्यासाठी पाहिजे. मशीनच्या सहाय्यानं आम्ही शेतकरी बांधवांचा जो होणारा उत्पादन होणारा जो खर्च आहे तो कमी करण्याचा जास्तीत जास्त ह्याच्या सहाय्यानं प्रयत्न केला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण रोटर चालवणार आहे, परत पेरणी यंत्र चालवणार आहे, गादी वापा बनवून बनवणारं मशीन चालवणार आहे. तर हे वेगवेगळ्या मशीन चालवण्यासाठी ट्रॅक्टरला डिझेलचा लागणारा खर्च, त्याला लागणारं मनुष्यबळ आहे, ते वेगवेगळ्या होणारा खर्च जो आहे तो कमी करून आम्ही एकाच वेळेस ह्या मशीनच्या सहाय्याने ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. तर तो जो कर खर्च आहे तो पूर्णपणे ह्या मशीनच्या सहाय्याने आपला वाचवला जाणार आहे.
शेती संबंधित नाविन्यपूर्ण प्रयोग व संशोधन शेतकऱ्यांना पाहता यावे यासाठी jain इरिगेशनच्या वतीने या कृषी महोत्सवाचे जळगावात आयोजन करण्यात आले असून हा कृषी महोत्सव पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.